मी एक कविता सादर करणार आहे आपल्यासमोर, तर ती कशी वाटली तर तुम्हाला नक्कीच सांगा. तुला आठवतं आपण समुद्रावर जायचो? दूर दूरवरच्या नावे तुझ्या डोळ्यात स्वप्न तयार व्हायचे. आजही तू समुद्रावर जात असशील, दूरवरच्या नावे तुझ्या डोळ्यात स्वप्न तयार होत असतील. अगं, पण त्याच्या सिगरेटच्या धुराने ते विस्कटून तर जात नसेल ना? नाही म्हणजे तुला सांगावंसं वाटलं तर सांग, सहज एक आठवण म्हणून विचारतो. तुला आठवतं आपण देवळात जायचो? तू गाभाऱ्यात डोळे मिटून असायची तासन तास. मी अख्खं शहर फिरून यायचो. आजही तू देवळात जात असशील, गाभाऱ्यात बसत असशील डोळे मिटून तासन तास. अगं, पण तुझ्या डोळ्यातले अश्रू अजूनही माझे वेड लागलेत का? नाही म्हणजे तुला सांगावंसं वाटलं तर सांग, सहज एक आठवण म्हणून विचारतो. तुला आठवतं त्या दिवशी चंद्र लाजला होता? त्याला पाहण्यासाठी नादात आपण दिवाही विझला होता. आजही तो चंद्र लाजताना दिसत असेल, तुझी रात्र दिवा माळवण्यात जात असेल. नाही ग, तुला सांगावंसं वाटलं तरी सांगू नकोस, मीच तुला सांगतो. त्या दिव्याने त्या चंद्राशी संगत केली आहे आणि त्याला वचन दिले आहे की हा दिवा आता कधीच विझणार नाही, आता कधीच विझणार नाही.